अचानक केंद्रीय कृषी मंत्री महोदयांनी नागपूर या ठिकाणावरून आय सी आय आर ची त्यांची टीम घेऊन आणि संपूर्ण महाराष्ट्रावर ते दौरा करणार आहेत आय सी आर चे शास्त्रज्ञ आणि एम सी आर चे शास्त्रज्ञ कृषी विभागाचे अधिकारी यांच्या समेत बारीक बांधावर जाऊन आणि शेतकऱ्याची हितबूज करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि त्या संदर्भात जागेवर इंट्रॅक्शन शेतकऱ्यांबरोबर करून त्यांना खते औषधे बियाणे या संदर्भात योग्य असं मार्गदर्शन करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी आज दिवसभर ते या ठिकाणी नागपूरमध्ये होते आणि सुदैवानं राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस हे यांनी सुद्धा आजचा संपूर्ण दिवस हा शिवराज शिवराजसिंग चव्हाण साहेब यांच्याबरोबर दिलेला आहे आणि दिवसभर अतिशय साधक बाधक सकारात्मक चर्चा झाली आणि कृषी खात्यामध्ये त्यांनी आढावा पण घेतलेला आहे या कृषी खात्यामध्ये अमरावती बदल करण्याचं धोरण हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघही एकत्रित मिळून या ठिकाणी आखणार आहे आणि त्यासाठीची सुरुवात कार्यरम त्यांनी नागपूरपासून सुरू केलेला आहे आता पावसाळा लागणार आहे अशा मध्ये जे बोगस बियाणे वगैरे असतात त्या संदर्भात त्या संदर्भात सर्वांना इन्स्ट्रक्शन आम्ही अगोदरच दिलेले आहे की बोगस बिबियाणे बोगस औषधे या सर्वांवर कंट्रोल करण्यावर जातीने सर्वांनी लक्ष घालावं कृषी अधिकाऱ्यांनी आणि शास्त्रज्ञांनी लक्ष घालण्यासाठी त्यांना आदेश आदिश के, आदेशित केलेला आहे आणि कुठल्याही प्रकारे बोगस बियानं या ठिकाणी निदर्शनास आल्यास आणि शेतकऱ्यांनी तक्रार केल्यास त्याच्यावरती फोजरी कारवाई करू आणि शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत आम्ही वाड्यावर सोडणार नाही अतिशय हिताचं धोरण राज्य सरकार असो की बी आहे पी सरकार असो आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी असं काही विशेष उपाययोजना कोणत्याही सरकारने दाबवलेलं नाही शेतकऱ्यांची स्थिती जैसे तशीच आहे त्यावरचं आपलं काय नाही असं नाहीये का नानाजी देशमुख संजीवनी कृषी योजना यामध्ये मागच्या वर्षामध्ये पाच हजार गावं या ठिकाणी घेण्यात आली होती आणि त्या पाच हजार गावामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम करण्यात आलेलं आहे आता आणखी सात हजार दोनशे गावांचा समावेश त्या ठिकाणी केलेला सेकंटरमध्ये आणि तेवढंच नव्हे तर राज्य सरकारने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब या तिघांनीही धोरणात्मक निर्णय या ठिकाणी घेण्याचं मान्य केलेला आहे की दरवर्षी पाच हजार दर कोटी रुपये भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये घालण्यासाठी राज्य सरकार त्या ठिकाणी प्रयत्नशील राहणार आहे आणि वेगवेगळ्या योजना आम्ही त्या मार्फत शेतकऱ्यांना डायरेक्ट देण्याचा विचारत आहोत शिवाय त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आव्हान दिल्यामुळे शेतकऱ्यांना शेती किफायची होईल आणि त्यातून कर्जबाजारी होता येणार नाही अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकार या ठिकाणी घेत आहे आणि त्यामध्ये केंद्र सरकारकडनं जर काही मदत लागली तर केंद्र सरकारही अतिशय पॉझिटिव्ह आहे केंद्र केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चव्हाण साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागतील किंवा आधीचा निधी लागेल तर इतर राज्यातला निधी जो खर्च होणार नाही आकर्षित राहील तो निधी आम्ही महाराष्ट्राकडे वळून तुम्ही तुमची तयारी ठेवा आणि ऐनवेळेस तुमचं जे काही टार्गेट आहे ते टार्गेट थोडंसं वाढून घेतलं तरी काय हरकत नाही परंतु त्यासाठी केंद्र सरकार निश्चितपणे पैशाची व्यवस्था जास्तीत जास्त करेल Uh, सर दोन असं म्हटलं जात आहे विरोधकांतर्फे की दोन हजार चौदा नंतर शेतकऱ्यांच्या आत्महत्या विदर्भामध्ये विशेष करून वाढलेल्या आहेत खरा आहे त्यामध्ये बहुतांश आत्महत्या शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत परंतु त्यामध्ये अश्युरन्स सस्टेनेबल फार्मिंग जे आहे ते व्यवस्थित न झाल्यामुळे आणि शेतकऱ्यांना व्यवस्थित प्रबोधन किंवा मार्गदर्शन न केल्यामुळे आणि शेतकऱ्यांना अर्थ या ठिकाणी न मिळाल्यामुळे अशा अनेक गोष्टीमुळे त्या ठिकाणी आत्महत्या झालेल्या आहेत परंतु भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा होणार नाही आणि सस्टेनेबल या ठिकाणी कशी करता येईल हा विचार राज्य सरकार अतिशय गांभीर्याने करत आहे बोलाय मोदी सरकारने ऐतिहासिक जनगणनेचा निर्णय घेतला आहे पण विरोधक संदर्भात ही जनगणना आर्थिक स्तरावर ना सर्व जातीच्या स्तरावरती या ठिकाणी जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो स्तुत्य आहे सर्वच जातीच्या आणि धर्माच्या लोकांची मागणी होती की जात जातन्याय जनगणना व्हावी आणि जात जातन्याय जनगणना होत असेल तर सर्वांच स्वागत आहे आणि आम्हालाही त्या ठिकाणी निश्चितपणे आनंदच होईल की अशा प्रकारे जनगणना होणं प्रत्यक्षात कुठल्या समाजाचा किती किती पर्सेंटेज मध्ये याचा हिस्सा आहे ती सुद्धा एका या जनगणनेमुळे सर्व समाजाला कळणार आहे त्यामुळे ती एक चांगली गोष्ट आहे त्यांनी तो निर्णय घेतला त्यांचं स्वागत आहे निश्चित परिमाणापासून सर शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्या महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये यासाठी तुमच्यातर्फे काय प्रयत्न नाही विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कुठेही किंवा देशामध्ये दे कुठेही शेतकरी आत्महत्या करू नये किंवा होऊ नये यासाठी सरकार आपल्या दृष्टीनं प्रयत्न करत आहे सरकारचे प्रयत्न सुरू आहेत काही ठिकाणी प्रसार व्यवस्थित होत नाही काही ठिकाणी अप्रोच या ठिकाणी व्यवस्थित होत नाही किंवा अज्ञानामुळं या ठिकाणी काही गोष्टी घडतात तर त्या सुद्धा घडू नये अशा प्रकारची सरकारची धारणा आहे आणि सरकारचे प्रयत्न त्या ठिकाणी कशुशीने सुरू आहेत की चांगलं सुलाम सुपला महाराष्ट्र कसा होईल आणि शेतकरी संपन्न कसा होईल या दृष्टिकोनातून सरकारचे प्रयत्न सुरू आहेत सर एकीकडे लाडक्या बहिणींना म्हणजे पैसा दिला जात आहे महाराष्ट्र सरकारतर्फे परंतु शेतकऱ्यांचं जे आहे ते म्हणजे त्यांना आर्थिक बन नाही मिळत आहे त्यांचं कर्ज माफी व्हावं मी पाच हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये करण्याचा राज्य सरकारचा विचार आहे पोखराच्या धर्तीवर म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारची नवीन योजना या ठिकाणी आम्ही लॉन्च करत आहोत आणि तेवढंच नव्हे तर त्या योजनेमध्ये केंद्र सरकारने योगदान योजनेमध्ये असावं त्यांनीही दोन चार हजार कोटी रुपये त्यामध्ये द्यावेत अशी मागणी मी आज केंद्रीय कृषी मंत्र्याकडे केलेली आहे तेही या बाबतीत ते सकारात्मक आहेत जास्तीत जास्त पैसा शेतीमध्ये भांडवली शेतीमध्ये कसा गुंतवतो येईल आणि ज्या योग्य शेतकरी कर्ज वाजे कसा होणार नाही असे आमचे प्रयत्न सुरू आहेत लवकरात लवकर त्या प्रयत्नाला आम्हाला यश प्राप्त सर माझा एक शेवटचा प्रश्न शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्यात यासाठी तुम्ही काय आवाहन करेल माझी शेतकरी बांधवांना या ठिकाणी आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे की आत्महत्याने कुठलाही प्रश्न सुटत नाही प्रश्न सोडवण्यासाठी ना राज्य सरकार बँका या सगळ्या गोष्टींवरती वेगवेगळ्या अप्रोच आणि आपण शेतीमध्ये घेत असलेली उत्पादने यांचा कुठेतरी समन्वय समन्वय या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे आणि प्रचार आणि प्रसारामध्ये जर राज्य सरकार पुढे कमी पडत असेल तर त्यांनी संपर्क साधला पाहिजे की अमक्या अमक्या कारणामुळे अमक्या अमक्या परिस्थितीमुळे आमच्यावरती संकट वळवलेलं आहे त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग निश्चितपणे आम्ही त्याला सांगू आणि त्याला मदतही करू या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहेत